ते नवनीत राणा आमच्या जिल्ह्याला पुढे नेण्याचं काम करान आमचे अचलपूर मतदारसंघाला चेहरा बदलण्यासाठी नवनीत राणा काम करान त्यांनी आपले आपले लाईट फोन ऑन करून वरती करा की नवनीत राणा ज्यांची पाठीशी उभी राहील तोच या वेळीचा आमदार या मतदारसंघामध्ये होईल जो व्यक्ती आमच्या मतदार लोकप्रतिनिधी होईल आणि राजकमाल वर जे झालं चांदूर बाजार मध्ये जे झालं तुम्हाला वाटते की आपल्या मुलींसोबत ते झालं पाहिजे म्हणून मग किती लोक असे बाजला बदला घेण्यासाठी तयार आहेत त्यांनी मोबाईल हात वरती करून सांगा मला माझे भावांकडनं माझे सगळी बहिणींकडनं युवक कडनं मी आज फक्त एवढीच विनंती करायला आली आहे तुम्ही ज्याच्या पाठीशी उभे होते ती नवनीत राहणा ज्याला तुम्ही दोन दोन तास उन्हामध्ये उभे राहून तुम्ही मतदान केलं त्याला तिला पाडण्यासाठी ज्या सुपारी बहादूरनी या इलेक्शनमध्ये मतांचं विभाजन केला आणि तुमच्या झेंड्याला आणि तुमच्या मतांना पाडण्याचा प्रयत्न केला या वेळीच त्याला सबक शिकवण्याची वेळ आली आहे आता नवटंकी अचलपूर मध्ये चालणार